मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची जी झालेली पडझड आहे त्या गोष्टीचा निषेध म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर शिवप्रेमींच्या वतीने एकनाथ शिंदे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले आहे. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवप्रेमी त्यांची निश्चितच जागा दाखवील असा इशारा देखील आंदोलकांनी प्रशासनाला दिला आहे.
परवाला माळवण येथे छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या संबंधी जी काही घटना घडलेली आहे, सर्वप्रथम मी या ठिकाणी त्या गोष्टीचा जाहीर श- निषेध करतो आणि या राज्य सरकारला आम्ही या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील, या ठिकाणी मी छत्रपती शिवाजी महाराजाच्या साक्षीने आम्ही त्यांना या ठिकाणी जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. या सरकारला आम्ही आपल्या माध्यमातून सांगतो, एकीकडे आपण छत्रपती शिवाजी महाराजाचा आशीर्वाद मागायचा आणि त्याच राज्याची तुम्ही या ठिकाणी विटंबना करायची, ते कदापि महाराष्ट्र या ठिकाणी सहन करणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच तुम्हाला शिवप्रेमी या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
लोकनायक न्यूज करिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
Loknayak news.